तर बघू शकता आपलं किती लवकर दर्शन झालं आणि आता किती लाईन झाली. तर देवाची कृपाच आहे की आपलं एवढं चांगलं आणि एवढ्या लवकर दर्शन झालंय, सहसा होत नाही. मोरया मंगल मूर्ती मोरया. तर बघा सगळ्या मित्रांचा आपल्या फोटोशूट चालू आहे इकडे आणि बनाना राईड करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपण चाललो मित्रांनो गणपतीपुळेला. तर कशा प्रकारे काय मजा करणार आहे, पर्सनल गाडी केली आपण, तर कशी आपण मजा करतो. आणि आपल्याबरोबर मित्रांनो आपले 6-7 असे मित्र आहेत, त्यातला आपला हा ठाकूर एक. तर बघूया कशा प्रकारे आपण मजा करतो आणि काय किती अंतर आहे, सर्व काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. खाण्यापिण्याची सोय जे काय मला कळेल ते सगळं सांगेल, जेणेकरून जे काही आपल्यासारखे ट्रॅव्हलर जे जातात फिरायला त्या लोकांना पण ह्या गोष्टी कळल्या पाहिजे. म्हणून तो आपला एक मित्र बघा. तर चला मग मित्रांनो सुरू करूया आजच्या या ब्लॉगला. तर चला मग मित्रांनो अशा प्रकारे आपली गाडी सुरू झाली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता आपला प्रवास सुरू झालाय. तर पुढे कशा प्रकारे काय काय गोष्टी येतात ते तुम्हाला सांगेल मी. हे ते गरम पाण्याची कुंड्या बघ, बघा हे गरम पाण्याची कुंड,
बारमाही पाणी असता गरम याला.
गरम गरम पाण्याच्या कुंड्या मित्रांनो. जस्ट आपण एका पॉइंटला उतरलो इथे खाली आणि एक झाडाला मस्त काजू लागले. तर आता आपण जाऊया आणि ते काजू वेचूया. तर चला, आपले काही पार्टनर्स गेलेत पुढे, बघू शकता दोघं तिघ जण. यो तर चाललोय. हा फ्रेश.
चलो.
बघू शकता तुम्ही.
बरोबर नाही रे.
अरे चिलबिले आहेत सगळे, बिलबिले काय घेतो?
अरे ते नाही, पाचशे काजू आहे.
ते पाहिजे, काजू पाहिजे.
अरे पाचशे घे, आम्हाला ते खायला पाहिजे.
बघू शकता जस्ट आता किती रसाळे बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे ते बी गोल ना, हा.
उलटा गोल फिरव, गोल गोल फिरव. हे ना बी गोल फिरव तर निघणार.
मला माहिती नाही खायचं कसं.
असं काय हे गोल फिरव.
हा आता
हे पण नाही, हे सुकलं याच्यात.
त्याला का ना खायला, खा ना.
काम जरा.
अरे खाऊन दाखव काका. बघा अशा प्रकारे रानातले माणसं आणि रानातले फळं कशा प्रकारे कामं येतात. हे बघा ओरिजिनल अस्सल काजू,
खा ना गायकवाड, खातात ना.
एक नंबर मस्त. कोणती नदी काका?
बाव नदी.
बाव नदी, डिंगणी
हा, डिंगणी लागलं काय? हा, पहिला होडीन जायचे.
पूल झाला ना आता वाटतं. इथे भव्य असं एक पात्र आहे त्यांचं.
हे आता आपण डायरेक्ट संगमेश्वरला बाहेर पडणार.
2 मिनिट
बिरदवण्याचा रस्ता आहे.
बघू शकता, जिथे लांब लांब नजर जाईल अक्षरशः तिकडे सगळीकडे काजूचे झाड आपल्याला पाहायला भेटतात. सॉरी. हा आता अशा प्रकारे मित्रांनो आपण आता गणपतीपुळेला येऊन पोहोचलोय आणि आपली सगळी टीम मागे बघू शकता.
गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता चाललोय आणि चप्पल गाडीमध्येच ठेवलाय आणि पाय तर खूप गरम होत, पाय पोळतायत अक्षरशः, पण काय नाही,
नाही नाही, पाहिजे. बघायला चाललोय.
देवासाठी काही पण.
हॉटेल आहे.
आणि बघू शकता हे स्टॉल्स, आणि हे स्टॉल्स बघू शकतात मी गणपतीपुळेचे, एकापेक्षा एक असे हे स्टॉल्स.
तुला आहे ना
हो
ते येऊन पण भेटलं ना.
मोरया. तर मित्रांनो तुम्हाला देखील जर गणपतीपुळेला यायचं असेल तर तुम्ही लक्झरी बस, ST, railway यापैकी कोणत्याही एका पर्यायाने तुम्ही इथे येऊ शकता. जर तुम्ही रेल्वेने येत असाल तर तुम्हाला सर्वप्रथम रत्नागिरीला यायचे. रत्नागिरीपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरच गणपतीपुळे हे गाव आहे. तर मित्रांनो हिंदुस्थानाच्या 8 दिशांत 8 द्वार देवता आहेत, त्यापैकी गणपतीपुळेतील देवता ही पश्चिम द्वार देवता आहे.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. आणि हे आहे गणपतीपुळेचं मेन मंदिर. मी खूप म्हणजे पिक्चर मध्ये म्हणा इकडे तिकडे बघितलं होतं आणि सर्वात जास्त आपला मूवी आहे मराठी, आपलं नवरा माझा नवसाचा जो मूवी आहे त्याच्यामध्ये बघितलेलं. तेव्हापासून लहानपणापासून वाटायचं की कधीतरी आपल्याला जायचं या मंदिरात आणि आज तो दिवस आलाय आणि आज आपण गणपतीपुळे मंदिरात आहे आणि देवाचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, मंदिरामध्ये फोटोशूट, व्हिडिओज, फोटोज अलाउड नसल्यामुळे आपण काही तुम्हाला असं डायरेक्ट आपल्या गणपतीचं दर्शन नाही घडवू शकलो, त्यामुळे सॉरी. पण जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला नक्की मंदिरात यावं लागेल. आणि एकदम प्रसन्नमय असं वातावरण आहे मध्ये खूप, आणि देवाचं दर्शन घेऊन खूप बरं वाटलं. बाकी तुम्ही काय म्हणशाल, कसं वाटलं तुम्हाला? समुद्र इकडे बघ.
आम्हाला फार छान वाटतंय. आता आम्ही पूर्ण आता फिरणार आहे आज, खूप ठिकाणी जाणार आहे आणि आमच्यासोबत तुम्ही राहा आणि तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा.
आणि जर तुम्हाला आपल्या मित्रांना असे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
तर मंदिराच्या आवारामध्येच आपल्याला अजून काही आपले मित्र भेटले.
आपलं नशीब एवढं छान आहे की आज आपल्याला देवाची आरती भेटते गणपतीची. तर आरतीसाठी आता मध्ये चाललो आपण, बघूया. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं जस्ट आता दर्शन झालंय आणि मस्त आरती बिरती आपल्याला भेटली आहे. तर आरती बिरती करून आता ऊन खूपच आहे, त्यामुळे जरा सावलीत जाऊया. आणि वाट लागली पायाला, लय पोळतोय डेंजरवाला. आणि इथं बघा हॉर्स रायडिंग, कॅमल रायडिंग, उंट सफारी. तर बघू शकता आपलं किती लवकर दर्शन झालं आणि आता किती लाईन झाली. तर देवाची कृपाच आहे की आपलं एवढं चांगलं आणि एवढ्या लवकर दर्शन झालंय, सहसा होत नाही. आणि आम्हाला खूप लोकांनी सांगितलेलं की एक गर्दी असेल, पण काय नाही, देवाच्या कृपेने आम्हाला गर्दी भेटली नाही. हे बघू शकता प्रसादासाठी लाईन. तर अशा प्रकारे आता आम्ही प्रसादासाठी चाललोय सगळेजण आणि पूर्ण आमची 8 जणांची गँग आहे. अरे वरती आमची दुसरी गँग.
आता मित्रांनो, प्रसादाचा इथे टायमिंग आहे, जसं की जी टायमिंग आहे खिचडी प्रसादचा तो आहे 12:30 ते 2 वाजेपर्यंत. या दरम्यानच तुम्हाला प्रसादाचा लाभ घेता येईल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पाहू शकता, हा आपल्याला प्रसाद भेटलाय मस्तपैकी. चला मग मित्रांनो, प्रसाद ग्रहण करूया. प्रकारे मित्रांनो, आता आपण प्रसाद घेतलाय आणि 25 रुपये मित्रांनो एक बॉक्स आहे लाडूचा, जो की मी तुम्हाला नंतर दाखवेल. 25 रुपयाला एक आहे, असे आपण 4 घेतलेत, बघूया. आणि तर आता आमची प्लॅनिंग आहे की आता हे प्रसाद आणि आपण जे फुल कपडे घातले ते चेंज करून जाऊन ज्या आपण शॉर्ट्स पॅन्ट आणल्या आहेत त्या घालून मस्तपैकी समुद्रामध्ये जायचंय. तर बघूया. आणि आम्ही प्रत्येकाने आपल्याला जे कपडे आहेत ते चेंज करायसाठी आणलेत, कारण की आम्हाला माहिती होतं आम्ही समुद्रामध्ये जाणार आहे. आणि जमलंच तर काही जर आपल्याला स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायची असेल ते देखील करू आपण, पण आधी रेट बघावे लागतील, कारण की खिशाला पण परवडलं पाहिजे. आणि ऊन जाम आहे. आणि आम्ही आमचे ज्या चप्पल्स आहेत, सँडल चप्पल, ते आम्ही गाडीमध्ये ठेवणार आहे. मित्रा, कोणकोणते वॉटर स्पोर्ट आहे आणि प्राइस सांगा जरा.
ड्रैगन राइड है, जेटस्की है, ड्रैगन है, बनाना है. जेटस्की का सिंगल का 300 है, जोड़ी का 500 रुपये.
हा हा
बनाना का 200 रुपये सीट है.
हा,
तुम्हारा डिस्को का 200 रुपये सीट है, सुपा का 200 रुपये सीट है, सगळे का 200 रुपये सीट है.
ओ 200 रुपये ना?
सिर्फ जेटस्की का 300 रुपये सीट है सिंगल.
ओके.
गाडी आपण पॅकेज लोग ये गाडी आपको, ही गाडी तुम्हाला चालवायला भेट.
गाडी आम्ही चालवणार ना पण? हा ना.
सिंगल बसले 100 रुपये, 100.
तर मित्रांनो, आता जस्ट आपण समुद्र किनाऱ्यावर आलोय, गणपतीचं दर्शन घेतलं मनसोक्त आणि समुद्रावर आलोय. तर इथं वेगवेगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केल्या जातात आणि त्या ॲक्टिव्हिटीची जी काही प्राईज आहे, जशी मी तुम्हाला आधीच सांगितली आहे. आणि जर पॅकेजमध्ये घेशाल तर माझ्यामते तुम्हाला थोडं परवडेल, आणि जर तुम्ही सिंगल सिंगल ट्राय करशाल तर कदाचित परवडणार नाही. तर ट्राय करा आणि सर्व माहिती करून घ्या. एकाच ठिकाणी आले लगेच काही दुसऱ्या ठिकाणी जाऊ नका, लगेच 2-3 ठिकाणी एकदा आधी जर तुम्ही माहिती काढा की कोणत्या स्पोर्ट्सला कोण किती रेट देत आहे आणि तसं तुम्ही हे करा. आणि जर काही तुम्हाला जर कमी जास्त करता आले तर करा, हे लोक करतात कमी. आता बघूया आम्हाला कोणत्या ह्याच्यात काही कमी जास्त करता येत आहे का. आणि जे काही करू तुम्ही ब्लॉगमध्ये बघशालच. आणि जर तुम्हाला आमचा ब्लॉग थोडी काही मदत भेटली असेल, काही गोष्टी आवडल्या असतील, समजल्या असतील, तर तुम्ही आमच्या या ब्लॉगला लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. तर चला मग, तर बघा सगळ्या मित्रांचा आपल्या फोटोशूट चालू आहे इकडे. 101 मजा करतायत सगळेजण. आणि जीवनामध्ये हीच एक गोष्ट मित्रांनो जी आपण गेल्यानंतर सुद्धा आपल्या बरोबर जाते, ती आहे मजा. कारण की पैसा पाणी या सर्व गोष्टी एका बाजूला राहतात आणि आपण केलेली मजा हीच नेहमी मित्रांनो आपल्याबरोबर जात असते. जय शिवराय. आता फुल कपडे बिपडे चेंज केले आम्ही तिघांनी पण, आणि आता बघू जमेल ती राईड घ्यायचा प्रयत्न करू.
तर आता ये क्या चलो हा फुल ऑन पब्लिक. आता आम्ही बनाना राईड आहे आणि बनाना राईड करणार आहोत. हा और अक्षय फुल मजा वेळा आहे. कपडे बिपडे काढून फुल ऑन मजा करणार आहे.
तर मित्रांनो, अशाच ठिकाणी वॉटर स्पोर्ट करा जिथे तुम्हाला सर्व प्रकारचे सेफ्टी गिअर्स प्रोव्हाइड केले जातील. कारण काही ठिकाणी मी बघितलं की सेफ्टी गिअर्स प्रोव्हाइड न करता देखील लोक वॉटर स्पोर्ट्स करतात, कारण की त्यांना तिथे थोडंफार प्राईजमध्ये कन्सेशन दिलं जातं.
तर अशा प्रकारे दोन स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आम्ही लगेचच आमच्या गाडीत जाऊन बसलो, जेणेकरून आम्हाला आमच्या ज्या पुढच्या 2-3 लोकेशन्स आहेत त्या करता येतील.
बोला.
तर गणपतीपुळ्याची एक आख्यायिका आहे की गणेशगुळे नावाचं एक गाव रत्नागिरीमध्ये आहे. त्या गणेशगुळ्यामध्ये पहिला प्रथम गणपती स्थापन झाला आणि तिथे गणपतीचं पाऊलही आहे. आणि त्या ठिकाणी गणपतीच्या ठिकाणी काही भ्रष्टाचार झाल्यामुळे तो गणपती समुद्रमार्गे गणपतीपुळ्याला आला. त्यामुळे तिथे गणपतीपुळे हे प्रसिद्ध श्रद्धास्थान निर्माण झालं. खरं म्हटलं तर गणपती गणेश गुळे या गावचा.
ही काही माहिती होती आपल्या गणपतीपुळेची आणि खूप चांगल्या प्रकारे काकांनी आपल्याला माहिती दिली, तर खूप छान, thank you काका. कोकणामध्ये जे घर बनवतात चिऱ्याचे, ते ही आपल्याकडे कशी वीट भट्टी असते तशी ही चिऱ्यांची भट्टी आहे. इथून ते घर बनवण्यासाठी वापरतात.
त्यांचा मेवणा आहे ना, मेवणा
हो.
हा हा हा.
काहीतरी नाव आहे ते बघा, तो फितूर झाला आणि त्यांनी सांगितलं की संभाजीराजे ह्या मार्गे चालले आहेत म्हणून. कसब्याला पकडलं गेलं.
हो.
ह्याला एक इकडं मंदिर आहे, मंदिरात ते असं जंगलात पकडलं गेलं त्यांना आणि त्यांना इकडून असं आणलं
हो. हां.
अच्छा, ह्या रस्त्याने.
आणि हा इथून कैद करून असं इकडून नेलं, ते पुण्याला नेलं.
हा.
माहिती तिकडे जाऊन तिकडे गेले त्यांचे, म्हणजे इकडून जाताना एक एक पार्ट काढला त्यांचा.
अच्छा, इकडनं.
हा हा
40 दिवस.
म्हणजे फिरवत होते त्यांना.
हो, असं नेतच होते ना, इथून कैद केलं इथून आणि तिकडे नेलं, पुण्याला नेलं.
हा.
ते हाय ते काय ते.
हे कसबा कर.
की जय.
फोटो रे.
मित्रांनो, आपल्याकडे खूप अशा गोष्टी आहेत ज्या आपण जतन करून ठेवू शकतो. बघूया आणि आपल्या दर्शन सुद्धा घेऊया. तर मंदिरात आल्यालाच एक वेगळी शांतता जाणवायला लागली. आणि जे स्ट्रक्चर आहे मित्रांनो, खरंच जे म्हणजे त्या टायमाचे, त्या टायमात दाखव जरा, त्या टायमाचे जे लोक असतील खरंच ग्रेट असतील, कारण की त्या टायमाला छेनी आणि हातोडीशिवाय दुसरे कोणतेच अवजार नव्हते. पण तरी सुद्धा आजच्या आधुनिक जगात सुद्धा जे हत्यार आहेत आणि त्या हत्यारांनी सुद्धा माणसाला जे बनवता नाही येणार ते त्या टायमाच्या लोकांनी बनवून ठेवलेलं आहे. तर प्रथम नंदी महाराजांचं दर्शन घेऊया आपण.
तीन ताटं झाले. तीन ताटं झाल्यानंतर
गुरुजी मध्ये नाही जायचं.
हे पाचवं ताट जे आहे तुम्हाला दाखवतो मी.
शकतो.
आता आपण ज्या मंदिरात उभे आहेत त्याचे नाव कर्णेश्वर आणि संगमेश्वर असे दोन या मंदिराचे नाव आहेत. या मंदिराची खासियत अशी की या मंदिराला पांडवांनी एका रात्रीमध्ये बनवलेत असं इकडच्या आजूबाजूवाले बोलतात. तर मी पण असं विचारपूस केली तर मला एका काकाने असे सांगितले की तुम्हाला हे जे दिसतंय हे ते पांडवाचे ताट आहेत, जेवणाचे ताट आहेत, ज्याच्यामध्ये ते जेवण जेवायचे. आणि हे जे हे असे बसले ते वर हे असे सोफा सारखे असे आहेत, हे इथे बसून ते इथं ते बसायचे आणि इथं त्यांची काय असेल ती मीटिंग चालायची.
हो,
आता तुम्ही यालाच बघू शकतात की हा बसल्यावर आणि जमिनीपासून त्याचे पाय किती उंचावर आहे.
बरोबर.
मग याचा आपला अंदाज लावता येतो की त्यांची हाईट किती असेल. एवढीशी अशी माहिती आपल्याला भेटली. आणि असे 5 ताट आहेत आणि हे एक ताट झाली, दुसरी ताट ती नंदीच्या खाली, तिसरी ताट या डावी साईडला आहे, डावी साईडला ही तिसरी ताट,
हो हो हो, हा, हो,
ही त्या साईडला चौथी ताट,
बघू शकता तिसरे दाट.
ही तिसरी, ही त्या साईडला ही चौथी ताट,
हो
आणि पाचवी ताट मेन म्हणजे हे शिवलिंगच्या खाली, त्याच्यावरती शिवलिंग स्थापित केले, शिवलिंगच्या खाली पाचवी ताट.
हो हो, सही. Thank you भावा, तू दिलेल्या माहितीबद्दल. तुझ्यामुळे ही माहिती अजून खूप लोकांपर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. धन्यवाद.
Thank you भाई.
तर आता आपण तिसरा पॉईंट बघायला आलोय आणि इकडे गरम पाण्याचे कुंड आहे मित्रांनो. आणि बघूया कसे आहेत हे कुंड. श्री केदारनाथ ग्रामदेवता मंदिर आहे. तर जाऊया आणि आता पाहूया आणि देवाचं पण दर्शन घेऊया.
हे आहे ते गरम पाण्याचं कुंड. आणि जास्त टाईम कुठेच थांबता नाही आलं, कारण की आपल्याकडे एवढा टाईम नाही कुठे थांबायचा, नाही तर आपण थांबलो देखील असतो. आणि बघू शकता कशा प्रकारे पाण्याला उकळ्या येत आहेत इकडे अक्षरशः. आणि दिसेल तुम्हाला इथे बघा, हे बुडबुड्या येत आहेत, या बुडबुड्या नसून उकळा येऊ राहिला आहे. आणि कोणीतरी गहू आपला तांदूळ पण टाकलाय बघा इथे कोपऱ्यामध्ये, त्याचा भात झालाय. बघा हे कुंडाच्या बाहेरून पाणी येतंय. आणि आता आम्ही जे उभं आहे तरी आम्हाला त्या वाफा जाणवत आहेत गरमीच्या, तर मग याच्यावरून तुम्ही त्या पाण्याची जी दाहकता आहे ती समजू शकता. आता हे किती मी बोट बुडवून दाखवलं तरी तुम्हाला समजणार नाही. याच्यासाठी तुम्हाला हा अनुभव घेण्यासाठी खास इकडे रत्नागिरीत येण्याची गरज आहे अरवलीमध्ये. परत एकदा मी तुमच्यासाठी दाखवतो आणि किती सेकंदात मी हात रिटर्न वरती घेतो याच्यावरून तुम्ही एक अंदाज घेऊ शकता की पाणी किती गरम असेल. तर इतकं हे पाणी गरम आहे आणि तरी देखील हे आता हे वाहणारं पाणी आहे, तिकडे जे असेल ते अजूनच गरम असणार.
अरे लय गरम आहे.
हो, तिथं बघू शकता तुम्ही श्री केदारनाथ ग्रामदेवता मंदिर. आणि मी एक गरम पाण्याचं कुंड आहे इकडे, तिकडे आलोय. आणि तिथे आता आम्ही जे समुद्राच्या इकडे पोहलो, नंतर ते आपण आम्ही ॲक्टिव्हिटीज केल्या, तेव्हा आम्ही काय आंघोळ बिंघोळ नव्हती केली आणि आमच्याकडे टाईम नव्हता. पण आता आमच्याकडे टाईम आहे, त्यामुळे आता इथे एक गरम पाण्याचा मस्त कुंड आहे, तिकडे आम्ही सगळेजण आंघोळ करायला आलो. तर सगळ्यांनी आपले अंगवस्त्र घेतले बदलायला, जेणेकरून त्यांना मस्तपैकी आंघोळ करता येईल. आणि समुद्राच्या पाणी तर तुम्हाला माहिती आहे कसं असतं, त्यामुळे सगळ्यांनी आपल्याबरोबर आपले अंगवस्त्र घेतलेले आहेत.
हाय एव्हरीवन,
आगे आखे बोल. तर बघू शकता हे आहेत ते गरम पाण्याचे कुंड. हो, एक नंबर. तर चला हे असे, आणि अक्षरशः तुम्हाला तळात काय आहे ते दिसतंय, तर तुम्ही किती पाण्याची क्वालिटी किती छान आहे ते समजू शकता.
हे तेच सांगतो ना तुम्हाला.
थोडंसं मी प्रात्यक्षिक बघायचंय का? याच्यावरती जास्त टाइम नाही ठेवू शकत.
हो जावा ना एकदा.
भावा स्टार्ट कर जरा. तर पाणी खूप गरम आहे तुमच्यासाठी, तुझ्यासाठी.
एवढं नाही.
आलो म्हणा.
राहू शकतो.
हे बघा, हे बघा पाण्यात आता आता हळूहळू यांना हिंमत द्यायला लागली आहे.
आता मध्ये या, आता काहीच नाही. नाही, एकदा मध्ये आला ना तू, टेम्परेचर मेंटेन करते बॉडी तुझी. हे बघ.
एवढं काय नाही.
पाय पाय
म्हणजे डोक्यामध्ये जाईल.
हे बघ.
हे राहू शकतो, काय नाही.
ओम नमः.
मग थोडं राहतं माझे बघ, आता 5 मिनिटं उभा राहिला तिकडे. तिकडे जाऊन मला पोहता येत नाही म्हणून राहत नाही.
हा, माहित आहे भावा, माहित आहे.
भावा माहित आहे. हा.
तर हे अशा प्रकारे हे दोन कुंड आहेत आणि पाणी चांगलंच गरम आहे. इथून अशी ब्रिज आहे हा आणि हा खूप जुना ब्रिज आहे, तर तुम्ही रचनेवरूनच बघू शकता की किती जुना असा हा ब्रिज असेल. तर हे एक बघू शकता. तर अशा प्रकारे मस्तपैकी गरम पाण्याने कुंडामध्ये आंघोळ केली आम्ही आणि आता आम्ही आमच्या गाडीच्या दिशेने चाललो आहे. तर खूपच डेंजरवाला आता जरा गरम होतं, कारण की अचानक आमच्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते वाढलं, जे कुंडामध्ये गेलं मग ते थोडंसं आता आम्ही थंड करतो आणि तुम्ही माझ्या घामाच्या याच्यावरून ते समजून घेऊ शकता. आणि आता वरती जायचं पुन्हा, तर चला जाऊया. आता अजून एक आमचे पार्टनर काका राहिले, त्यांना घेतल्यानंतर चला काका, त्यांना घेऊन आता आम्ही वरती जाऊ. तर खूप छान आहे, फक्त थोडं लोकांनी काळजी घेतली पाहिजे की तिथे आपण कपडे नाही धुतले पाहिजे, कारण की ती आपलं श्रद्धास्थान आहे असं आपण म्हणतो नेहमी. आणि तिथेच जर आपण घाण केली साबणाच्या कपड्यांनी, कारण की मी बघितलं काही स्थानिक लोक तिथे कपडे धुत होते, तर हे आपण नाही केलं पाहिजे, कारण की आपणच आपल्या श्रद्धास्थळांची जर काळजी नाही घेतली तर कोण करेल, आणि आपलं बघून तिसरा जण करेल, त्यामुळे आपण हे केलं नाही पाहिजे. कपडे धुवायला आपण आपल्या घरी इकडे तिकडे धुवू शकतो. झाला मग आता गाडीमध्ये बसून घेऊया. हां, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण खूप मस्त असं आपलं गणपतीपुळेचं दर्शन झालं. त्यानंतर आपण असे वेगवेगळे 2-3 ठिकाणं बघितले, जसं की गरम पाण्याचा कुंड, नंतर छत्रपती संभाजी महाराजांचा जे त्यांना तिकडे पकडलं होतं त्या ठिकाणावर सुद्धा आपण भेट दिली. अशा वेगवेगळ्या ठिकाणं आपल्याला त्या काकांमुळे पाहायला भेटले. तर खरंच खूप धन्यवाद त्या काकांना, आणि ते खरंच त्यांना माहिती होतं, कारण की आमचं पहिलं फक्त गणपतीपुळे ठरलं होतं, त्यामुळे सगळं ग्रेट होते ते, आणि त्यांनी आम्हाला खूप काही नवीन गोष्टी दाखवल्या.
यायला मुंबईला.
तर खूप खूप धन्यवाद आणि खूप मस्त दर्शन झालं, लाईन बिन काहीच नाही लागलं. तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आम्हाला आजचा दिवस खूप चांगलं गेलं आमचं आणि कसं गेलं टाइम ते आम्हाला माहीत नाही पडलं आणि देवाचं दर्शन केलं आम्ही आणि आम्हाला खूप फार छान वाटलं. आणि पहिल्यांदा आम्ही गणपतीपुळेला आलोय आणि ते गणपतीपुळेला बोलतात की जे बोललं ते इच्छा पूर्ण होते, तसं मान्य आहे तिकडचं आणि असं आमच्यासोबत पण हुआ.
बरोबर. हो हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
हो. हा.
तर मित्रांनो फर्स्ट टाइमचं आमचं गणपतीपुळेचं हे दर्शन होतं आणि दर्शन खूप छान झालं, त्यामुळे मन खूप प्रसन्न झालं. आणि असंच आमचे वेगवेगळ्या ठिकाणी जायचे प्लॅन्स आहेत ते सक्सेस होत जाऊ दे, आणि आम्हाला जे काही असे देवस्थान फिरायचे देव करू आम्ही या वर्षामध्ये ते सर्व देवस्थान फिरू. तर मित्रांनो जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, see you.
Bye bye.